लहान बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहान बाबाचा चाले कायदा, लहान बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
म्हणजे हा मला असं वाटते की हा सर्व घडून आलेला लहानुजी महाराजांच्या कृपा आशीर्वादानं चालता बोलता अलीकडला चालता बोलता साक्षात्कार आहे.
चालता बोलता, चालता बोलता साक्षात्कार अलीकडला.
म्हणून मला असं वाटते की लहानुजी महाराजांवर अपार श्रद्धा, अपार निस्सीम प्रेम लहानुजी महाराजांप्रती असणारी आमच्या मनातली जी भावना आहे, ओतप्रोत भक्तीची भावना, प्रेमाची भावना, तर ही भावना आपण जर आपल्या अंतःकरणात, आमच्या अंतर्मनात शुद्ध भावना म्हणून जर जोपासली तर मला असं वाटते की लहानुजी महाराजांच्या ठिकाणी तुमच्या सगळ्या समस्या, तुमच्या सर्व अडचणी, तुमच्यावर येणारी सर्व संकटं ही सहजासहजी दूर होतात. हा माझा ठाम विश्वास आहे. आणि नुसता विश्वासच नाही तर मलासुद्धा माझ्या जीवनात आम्ही जे काही शासकीय सेवेमध्ये काम करतो, बरेचदा अडचणी तयार होतात, बरेचदा असे प्रसंग येतात. हे सर्व ग्रामसेवकाची नोकरी करत असताना आमचा डायरेक्ट सामान्य लोकांशी, गावातल्या
संपर्क येतो.
डायरेक्ट नागरिकांशी असा डायरेक्ट संपर्क येतो, थेट संपर्क येतो. त्यांच्या समस्या सोडवताना, अडचणी सोडवताना मला खूप असा कधी त्रास वाटत नाही. त्या समस्या सहजासहजी सुटून जातात. असं अनेक समस्येवर मार्ग सापडतो. आम्हाला विश्वास नव्हता. माझा एक मुलगा आहे ऋतुराज नावाचा, त्याच्यावरही एक खूप मोठा प्रसंग आला होता. मला असं वाटते की जवळपास एक 8 वर्षापूर्वी, 8 एक वर्षापूर्वीची घटना आहे ती. तो लहान असताना, आता तो 10वीमध्ये आहे, अतिशय लहान होता आणि शाळेत जात असताना आमच्या त्या गेटचं काम चालू होतं आणि वॉल कंपाऊंडच्या गेटचं काम चालू असताना रात्री त्या आमच्या त्या बांधकाम मिस्त्र्यांनी ते गेट नुसतं लोखंडी गेट बांधून ठेवलं होतं. जवळपास 3 क्विंटलचं ते गेट होतं आणि हे गेट नुसतं बांधून ठेवल्यामुळं सकाळी तो ते फिट करणार होता, परंतु काय झालं की सकाळी तो शाळेत जायला निघाला, ती स्कूल बॅग वगैरे त्यांनी उचलली आणि धावत पळत जेव्हा तो घराच्या बाहेर निघाला तर ते गेट त्यांनी हलवण्याचा प्रयत्न केला आणि नकळत त्या लहानशा मुलाला त्याला असं वाटलं की हे मागं पुढे होणारं गेट आहे म्हणून त्यांनी ते हलवून पाहिलं आणि दुर्दैवानं ते पूर्ण 3ही क्विंटलचं गेट तो अंगावर घेऊन अक्षरशः सिमेंट रोड गेट पूर्ण त्याच्या अंगावर पडलं पूर्ण.
हो. पडलं. गेट पडलं त्याच्या अंगावर.
आणि गेट पडल्यानंतर खूप मोठा आवाज झाला.
हो.
आवाज झाला तर आम्ही घरातून बाहेर निघालो. आम्हाला वाटलं की हा स्कूल बसकडे गेला असेल, परंतु आवाज झाल्यानंतर समोरच्या त्या आमच्या भुजाडे वहिनी, त्या काकडे काकू, इकडच्या त्या आमच्या इंगोले वहिनी, ह्या सर्व महिला आम्ही सर्व समोर आलो.
हो.
तर जेव्हा आम्ही पाहिलं तर माझा मुलगा 3 क्विंटलच्या लोखंडी गेटखाली पाठीवर स्कूल बॅग घेऊन तसा स्कूल बॅगवर आणि पूर्ण लोखंडी गेट हे त्याच्या डोक्यावर पूर्ण अंगावर पडलं होतं आणि कुठल्याही प्रकारची हालचाल नव्हती आणि पूर्ण डोक्यातून रक्तप्रवाह सुरू झाला होता.
दबलेलं.
पूर्ण त्याचं शर्ट, त्याचा स्कूलचा जो युनिफॉर्म होता तो पूर्ण रक्तानं लाल झाला होता. अशा परिस्थितीत आम्ही 5-6 जणांनी ते गेट उचलण्याचा प्रयत्न केला तर 5-6 जणांनाही ते गेट उभं होत नव्हतं. बरीचशी मंडळी त्या ठिकाणी जमली, त्यांनी ते गेट उचललं आणि मी माझ्या मुलाला जेव्हा उचलण्याचा प्रयत्न केला तर माझ्या मुलाला कुठल्याही प्रकारचं भान त्या ठिकाणी नव्हतं.
बेशुद्ध.
त्याची बेशुद्ध अवस्थेत त्यांनी माझ्या खांद्यावर मान टाकून दिली. तसंच मी डॉक्टर ठाकरे साहेब, हेमंत ठाकरे माझे चांगले मित्र आहे जिव्हाळ्याचे, दरवर्षी ते खंजिरी भजन स्पर्धा वगैरे घेतात, आयोजन करतात.
आयोजन कर.
तर त्यांच्याकडे गेलो. त्यांच्याकडे गेल्यानंतर ते लगेच वरून खाली आले, त्यांना विनंती केली अशी अशी घटना. आणि मी माझी मानसिक स्थिती पूर्ण बेभान झाली होती, मला काही कळत नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये जेव्हा डॉक्टर हेमंत ठाकरे सरांनी पाहिलं तर हेमंत ठाकरे सरसुद्धा पूर्ण व्हायबल झाले. त्यांनी लगेच ॲम्ब्युलन्स बोलावली आणि त्यांनी पाहिल्यानंतर त्यांनी सरळ सांगितलं की मी यावले साहेब ट्रीटमेंट याचं करू शकत नाही आणि तुम्ही ताबडतोब डॉक्टर यादगिरे म्हणून आहेत
बरं.
त्यांच्याकडे यांना रेफर करा. आणि लगेच ॲम्ब्युलन्स बोलावल्यानंतर ॲम्ब्युलन्समध्ये नाही, महाराष्ट्रातला त्यावेळेस मला वाटते राज्यस्तरावरचा संप होता मेडिकल कौन्सिलचा, संपूर्ण महाराष्ट्र त्यावेळेस डॉक्टरांनी बंद पाडला होता.
हो.
इतका भयानक प्रसंग त्या दिवशी होता. मग ते खाजगी जे गाडी होती आमच्या त्या इम्रान नावाचे जे आमचा एक मुलगा इथला तळेगावचा, त्याच्या त्या गाडीमध्ये त्याला टाकलं. डॉक्टर ठाकरे सरांनी मला बाजूला नेऊन हे सांगितलं की तुमच्यावर जर संत कृपा असेल, तुमची आज खूप मोठी परीक्षेची वेळ आहे, जर तुम्ही खूप चांगलं काम केलं आहे यावले सर तर निश्चितपणे तुमचा मुलगा परत येईल, अदरवाईज अपेक्षा तुम्ही ठेवू नका आणि हिंमत बांधा की तुम्ही
कसोटी.
असं समजा की आपल्या आयुष्यामधला हा खूप मोठा कठीण प्रसंग आहे. आणि जेव्हा त्यांनी मला सांगितलं की त्याचा मेंदूला स्पर्श होण्याइतपत आतपर्यंत पूर्ण फाटलेला आहे, नाकापासून वरतं डोक्यापर्यंत ते पूर्ण त्याचा भाग चिरत गेला असल्यामुळं आतला मेंदूवरचा जो पापुद्रा असतो तो लीक झालेला आहे. त्याच्यामुळं याच्यामध्ये काही शक्यता मला सांगता येणार नाही, परंतु तुम्ही खूप चांगलं काम केलं आहे. तुम्ही गुरुदेव विचारातले लोक आहात. तुम्हाला तुम्ही इथे आले तेव्हापासून बघतोय, म्हणजे कुठेतरी समाजासाठी काम करण्याची तुमची तळमळ आहे आणि त्यामुळं तुम्ही चिंता करण्याचं काही कारण नाही. परंतु त्यांनी जेव्हा मला हे सांगितलं की डॉक्टरांचा संप आहे, तर मी निश्चितपणे तुमच्यासाठी त्यांना फोन लावतो, त्यांना विनंती करतो. अशा पद्धतीनं आम्ही अमरावतीला पोहोचलो. अमरावतीला गेल्यानंतर मी कुणाबद्दल म्हणजे काही मनात काही द्वेष भावना आहे असं समजून या ठिकाणी हे कथन करत नाही आहे गुरुदेव मित्रांनो, लहानूजी भक्तांनो. परंतु डॉक्टर यादगिरे सरांनी तिथे गेल्यानंतर सांगितलं की मी असमर्थ आहे, दवाखाना बंद होता, तर माझ्या मुलाला वरांड्यातच त्या बाहेरच्या फुटपाथवर आम्ही झोपवलं. आम्ही एक 3, 4, 5 मित्र होतो. मग त्यांना मी हात जोडून विनंती केली की संप जरी असेल साहेब, परंतु अशी जीवन मरणाचा प्रश्न आहे आणि अशा कठीण प्रसंगामध्ये आपण मला हा एकुलता एकच मुलगा आहे, त्याच्यामुळं मला तुम्ही यावेळेस मदत करा, मला त्याचं ट्रीटमेंट करा.
जीवन मरणाचा प्रश्न आहे.
तर जवळपास तिथून 0.75 तास डॉक्टर साहेबांनी त्याला हात लावला नाही. शेवटी डॉक्टर हेमंत ठाकरे सरांनी त्यांना परत कॉल केले, परत त्यांना सांगितलं आणि शेवटी मग डॉक्टरांनी त्याला आतमध्ये घेतलं आणि जेव्हा त्याला ते टाके वगैरे दिले, अचानक तळेगावपासून अमरावतीपर्यंत कुठल्याही प्रकारचा आवाज नव्हता, तो बोलत नव्हता, तो डोळे उघडत नव्हता, बघत नव्हता.
हो.
तर तिथे अचानक तो जोरानं ओरडायला लागला आणि बोलायला लागला, त्याला चेतना आली.
बोलायला लागला.
आणि निश्चितपणे मला असं वाटते की त्याही वेळेस आमच्या आईने दिलेला लहानुजी बाबांचा जो अंगारा होता तो आम्ही आमच्या ऋतुराजला लावला आणि चमत्कार झाला.
मला असं वाटते की जे जे मानवी जीवनामध्ये आपण सर्व लोक आहोत ते सर्व दुःखात डुबलेली लोकं आहोत आणि माणसाचं जीवन दुःखमय आहे. या संसाररूपी दुःखातून तरून जायचं असेल तर संतांच्या चरणाशिवाय, संतांच्या मार्गदर्शनाशिवाय, संतांच्या विचाराशिवाय पर्याय नाही. मित्रांनो, गुरुदेव भक्तांनो, लहान भक्तांनो, मला सांगायला हे आनंदानं सांगायला म्हणजे त्याच्यामध्ये खूप अतिशय अंतःकरणपूर्वक हृदयातून म्हणजे अंतःकरणाच्या शेवटच्या श्वासातून मला हे या ठिकाणी सांगायला आवडेल की तुम्ही जीवनात तुमचं मार्गक्रमण करत असताना एक गोष्ट मात्र नक्की ठेवा की तुमचे 99% जे काही कर्म आहे ते भलेही तुमच्या स्वार्थासाठी असतील, भलेही तुमच्या कौटुंबिक जगण्यासाठी असतील, भलेही तुमच्या इतरत्र काही आर्थिक गरजा पूर्ण करण्यासाठी असतील, परंतु त्याच्यातला 1% मला असं वाटते की आपण संतांच्या मालिकेतून, संतांच्या मार्गदर्शनातून, संतांच्या विचारातून जर आपण 1% केवळ आणि केवळ फक्त समाजासाठी, समाजातल्या दीनदलितांसाठी, समाजातल्या दुःखी वर्गासाठी, समाजातल्या शेवटल्या वर्गासाठी जर आम्ही ठेवू शकलो तर मला असं वाटते की तुमच्या जीवनात आलेले कोणतेही संकट, कोणतेही दुःख हे सहजा